खरं तर या सगळ्यांना मी सांगितलं होतं मी आपल्या लोकांना भेटायला येईल म्हणून मी भेटायला यायचं म्हटलं आता जाऊन झालो मी डोंबिवली ग्रामीणला तिथे पण सांगितलं होतं मी भेटायला येईल म्हणून सगळ्यांना आपल्या सभा सभा लावून टाकली इथे पण कल्याण ग्रामीणला मी सगळ्यांना वाटत पाहिजे त्यांना भेटायला येतो इथं पण सभाच लावून टाकली थोडा भ्रमनिराश करणार आहे मी तुमचा भ्रमनिरास एवढ्यासाठी मला जरा थोडी तब्येत जरा थोडी माझी जरा नाजूक आहे आता मी घरात निघाल्यानंतर जरा थोडा इथे पोचल्यावरती जरा थोडस मला बरं वाटेल आहे हे आपल्या रोज रोज आपल्या सगळ्यांच्या मुलाखती आणि भाषण सगळीकडे जाऊन जाऊन इतकं ठोकून थोडस काय म्हणून त्याला रेकॉर्ड स्लो होते ना हळूहळू चालत तस थोडस मग जाणत नाही जरा थोडस समजून घ्यायला मी अपेक्षा करतो मी काय भाषण देण्यासाठी मी आलो नाही इथे फक्त केवळ तुमचं दर्शन घेण्यासाठी म्हणून यायचं होतं त्याने समालाव लावून टाकले सगळीकडची भाषण तुम्ही बघत असालच बघताय ना निवडणुकीची आहे ती कंटाळवाडी असतात ना मी तुम्हाला सांगतो मी जास्तीत ते जास्त प्रयत्न करतो काहीतरी नवीन नवीन जोर, जोर, जोर काहीतरी देण्याचा प्रयत्न करतो सांगण्याचा प्रयत्न करतो मुलाखतींच काय ते बघायलाच नको त्यांचं महाराष्ट्राच्या प्रश्नांवर त्यांचं लक्षच नसतं शिंदे काय बोलले हा काय बोलला त्यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे ह्यांच्याबद्दल काय कोणी फक्त महाराष्ट्राचे प्रश्न केले ते आणि मला असं वाटतं की मी या सगळी जेवढी भाषण दिली आहेत त्या भाषणांना मी सगळे विषय आतापर्यंत तुमच्यासमोर मी मांडत आलो मांडलेले आहेत तेवीस तारखेला फक्त उल्हासला विजयी करावा ते विजयी मिरवणूक दिवस येतो मी मी आहे फक्त तुम्हाला एवढं सांगायला की वीस तारीख विसरू नका कुठेही गाफील राहू नका तुमचे जे कोणी नातेवाईक मित्रपरिवार जे कोणी लोक असतील या सर्व लोकांना फोन करून सांगा भी तो भी तो भी तो भी तो ते गेले पाच वर्ष जो महाराष्ट्राचा तमाशा तुम्ही जो बघितलात तो पाहिला आणि मला असं वाटतं या सगळ्या लोकांनी करून चिखलात ना आपल्याला महाराष्ट्र बाहेर काढायचंय आणि ह्या बाहेर काढण्यासाठी म्हणून तुमचे मित्र परिवारातील लोक नातेवाईक जे कोण कुठे जिथे कोणी असतील त्या सर्व लोकांना आपण फक्त सांगा की वीस तारखेला केवळ उल्हासच नव्हे तर सगळ्या माझ्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जेवढे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जेवढे उमेदवार आहेत या सर्व उमेदवारांना आपण रेल्वे इंजिन या निशाणीवरती बटन दाबून सर्वांना प्रचंड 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 मताने विजयी करावं असं एक आव्हान आपल्यासमोर करतो आपल्याला ही वीस तारीख खूप महत्वाची आहे कुठेही गाफील राहू नका काही उच्च छोटे बो, छोटे मोठे काही छोटे मतभेद असतील गाडा तुमच्यापेक्षा तुमच्या मतभेदांपेक्षा तुमच्या इतर सगळ्या गोष्टींपेक्षा महाराष्ट्र मोठा आहे एवढं लक्षात ठेवा आणि हा महाराष्ट्र सगळा ठीकठाक करायचा आहे आत्ताच मी त्या आपला जाहीरनामा आता आज प्रसिद्ध करून आलेलो आहे मी इथे पाठवलं तुम्हाला तो सगळा व्हॉट्सअप विचारून तुम्हाला मिळेल तो वाचून घ्या लोकांपर्यंत पोहोचवा आणि वीस तारखेला कुठेही न गाफील राहतो आपण सर्वजण बतवा लागला सर्वांना उतरवाला अशी एक आशा अपेक्षा बळगतो तेवीस तारखेनंतर परत आपल्या दर्शनासाठी निश्चित येईल ही आपल्याला नक्की मी हा शब्द देतो आणि आपल्या सर्वांची मी रजा घेतो धन्यवाद